नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे शेतामध्ये सोलर पंप बसवलेला आहे आणि त्याची वॉरंटी संपलेली आहे. वॉरंटी संपल्यानंतर सोलर पंप बंद झाला, आता काय करायचं हा सगळ्या शेतकरी बांधवांना पडणारा प्रश्न आहे. आणि त्याच वेळेस आपल्याकडे कंपनीचा नंबर नसतो, कुठे कॉन्टॅक्ट करायचं हे माहिती नसतं, पंप बंद झाल्यावरती कशामुळे बंद झाला हे माहीत नसतं. तर त्यावेळेस शेतकरी बांधवांची ही दुविधा मनस्थिती होत असते आणि त्यांना तो नंबर न मिळाल्यामुळे, कंपनीशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे ते अडचणीत येतात. तर त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आपल्याकडे शेतामधील सोलर पंपाची वॉरंटी संपल्यानंतर प्रॉब्लेम येत असेल, प्रॉब्लेम आला असेल तर त्याच्यासाठी काय करावे, काय करावं लागेल यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि दिलेला स्क्रीनवरती जो नंबर आहे तो नंबर नक्की सेव्ह करून ठेवा. आत्ता प्रॉब्लेम नसेल, पंप चालू असेल, पण भविष्यात कधी बंद पडला तर त्यावेळेस तो तुम्हाला नक्की कामी येणार आहे. तर आपण सगळ्यात पहिला विषय असा आहे की आपल्या शेतामध्ये सोलर पंप बसवलेला आहे, तो कोणत्या तरी एखाद्या कंपनीने बसवलेला असेल, पण कंट्रोलर, मोटर आणि पंप हा जर ecozen कंपनीकडनं तुम्हाला आलेला असेल, ecozen कंपनीचा मोटर पंप कंट्रोलर तिथे बसवलेला असेल तर काळजी करू नका. वॉरंटी जरी संपली असेल तरीसुद्धा आपल्याला चार्जेबल बेसिस सर्व्हिस ही नक्की मिळणार आहे. जर पंप बंद झाला असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, माहिती घेऊ शकता. त्यासाठी जो तुमचा कंट्रोलरवरचा डिस्प्ले आहे त्या डिस्प्लेवरती काय फॉल्ट येतो आहे हे मला समजून घेणं फार महत्त्वाचं असणार आहे. आणि तो समजून घेण्यासाठी तुम्ही मला कॉल करण्याआधी मोटरचं बटन चालू करायचं आणि डिस्प्लेचा 1 मिनिटाचा व्हिडिओ काढून पाठवायचा. तो व्हिडिओ काढून पाठवल्यानंतर मी तो व्हिडिओ बघितल्यावरती तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसतंय त्यानुसार काय करावं लागू शकतं हे तुम्हाला एक मेसेज करून पाठवून देईल. तर ते तुम्ही करून बघितल्यावरती जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर ठीक आहे, जर नाही झाला तर आपण कॉलवरती बोलू शकतो. कॉलवरती मी तुम्हाला माहिती देईल काय केलं पाहिजे, कसं चेक केलं पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही चेक केलं आणि त्याच्यामध्ये जर का कंट्रोलर, मोटर किंवा पंप यामध्ये आपल्याला खराबी आढळली, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आलेला आहे हे समजलं किंवा मोटरमध्येच प्रॉब्लेम आहे किंवा कंट्रोलरमध्येच आहे हे जर समजून गेलं तर त्यानंतर तो मोटर, पंप, कंट्रोलर जो काही खराब पार्ट असेल आपला तो जर तुम्ही माझ्याकडे पाठवला रिपेअरिंगसाठी कंपनीकडे तर मी तुम्हाला तो चांगल्या पद्धतीने कंपनीच्या गाईडलाईन्सनुसार व्यवस्थित रिपेअर करून परत तुमच्या पत्त्यावरती पाठवून देईल. त्याचे जे काही चार्जेस असतील ते आपल्याला पेड करावे लागतील. आता कंट्रोलर खराब झाला, मोटर खराब झाली किंवा पंप खराब झाला तर बरेच जण सांगतात की डायरेक्ट नवीन मोटर, पंप, कंट्रोलर तुम्ही जो काही खराब असेल तो घेऊन टाका. पण तसं केल्यामुळे आपल्याला शेतकरी बांधवांना हा जास्त पैसे भरून ती वस्तू घ्यावी लागते.
जर वस्तू रिपेअर होण्यासारखी आहे तर आपण ती रिपेअर करून पण वापरू शकतो. तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल, वॉरंटी संपलेली असेल किंवा वॉरंटीमध्येही पंप असेल तर तुम्ही कॉल करू शकता, माहिती घेऊ शकता. योग्य सल्ल्यासाठी एकदा नक्की कॉल करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. त्यांनाही माझा नंबर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर त्यांना गरज असेल त्यावेळेस ते कॉल करतील किंवा मेसेज करतील तर त्यांनासुद्धा वेळेवरती मी माहिती देऊ शकेल. मी एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी बांधवांची परिस्थिती, ज्यावेळेस मोटर पंप खराब होतो त्यानंतर शेताची परिस्थिती काय होते हे मलाही चांगलं माहिती आहे. त्या अनुषंगानेच मी हा व्हिडिओ खास आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण योग्य वेळी योग्य माहितीही मिळेल. धन्यवाद.